मैत्रिणींनो, आत्ता वाजलेत रात्रीचे 9 आणि घरातील सगळे कामं आवरलेली आहेत. आता मी उद्या सकाळी जेवढे ब्लाऊज शिवणार त्याची पेपर कटिंग करून ठेवणार आणि तुम्हाला आवरलेलं काम दाखवते. वटा वगैरे साफ करून सर्व काम आवरलं आहे, स्वच्छ झालं आहे एकदम. आणि आता हा वेळ जो असतो तो स्वतःचा असतो, मी टाईम घालवायचा. चला पाहूया. आलेले आज ब्लाऊज येथे, तर त्याचे अस्तर वगैरे मी आणून ठेवलेत, पेपर पॅटर्न या ठिकाणी काढून ठेवलेत आणि हे शिवलेले ब्लाऊज असे लटकून ठेवलेत. पुन्हा मशीनवर दाखवते तुम्हाला. हे ब्लाऊज रेडी करून तयार करून ठेवलेले आणि आता हे घरातलेच आहेत गाऊन वगैरे, त्याला पण घरात आपण जितकं शिलाई काम करतो तितकंच आपलं घरातलं काम पण असतं. तर या पद्धतीने हे पण ब्लाऊज पहा किती सुंदर शिवलं आहे मी आणि हे आहे त्याची बाहीला अटॅच केलेलं आहे आणि ब्लाऊजची आतमधून फिनिशिंग पाहू शकताय तुम्ही किती सुंदर आले. भरपूर लेडीजचं म्हणणं कसं असतं, आपण म्हणजे प्रॉपर दुकान टाकू गाळा आणि मग शिलाई काम चालू करू. तर शिलाई काम हे छोटं काम नाही, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, खूप छान आणि खूप मोठ्या पद्धतीने आपण ते करू शकतोय. तर आता भरपूर लेडीजला कसं वाटतं, आपण दुकान टाकून मग काम चालू करू, कस्टमर वाढेल. पण ज्यावेळेस आपण प्रॉपर दुकान टाकतो त्यावेळेस आपली घरचं आणि दुकानचं काम करायला तारेवरची कसरत उरते आणि मग आपण ते काम व्यवस्थित असं करून देऊ शकत नाही. त्यासाठी तुम्ही ना नेहमी मला तरी असं वाटतं घरातून काम चालू करावं, म्हणजे कसं जो फ्लेक्झिबल टायमिंग असतो आपला त्यामध्ये आपण काम करू शकतोय. आता यावेळेस आता 9:30 वाजलेत, 9 9:30. आता ह्यावेळेस काय आपण दुकानात जाऊन काम करू शकतोय का? आता उद्या आपल्याला जेवढं काम करायचं तेवढं आपण 10-11 वाजेपर्यंत ब्लाऊजची कटिंग वगैरे करून ठेवू शकतोय. त्याच पद्धतीने मग उद्या आपण ते ब्लाऊज शिवू शकतोय. तर या पद्धतीने बघा हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असं आलेलं आहे, मला तर खूप आवडलं. आणि याची बाही बघा किती सुंदर दिसते. या ठिकाणी बघा एक अशी सुंदर दिसेल ती बाही एकदम घातल्यावर. आणि ब्लाऊजची फिटिंग आणि फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर अशी आलेली आहे. तर या पद्धतीने मी ब्लाऊज शिवते. आणि मग तुम्हाला शिकायचे आहेत तर माझ्याकडे पेपर पॅटर्न आहेत, तर मी डायरेक्ट पेपर पॅटर्नवरून कशी कटिंग करायची तोच व्हिडिओ मी आत्ता तुम्हाला सांगणार आहे. तर आहे हा साईडचा पट्टा, ही आहे कटोरी एकदम सुंदर अशी काढलेली आणि <clears throat> ही आहे क्रॉसपट्टी आणि हा आहे पाठीचा भाग. तर ब्लाऊजची उंची नेहमी जास्त ठेवत चला, कमी उंची ठेवली तर ब्लाऊज असं व्यवस्थित फिटिंग आणि फिनिशिंगमध्ये वाटत नाही. तर आता हे ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचे, 5च मिनिटात आपण आपल्याकडे पॅटर्न असतील तर कशी कटिंग करू शकतोय ते मी तुम्हाला दाखवते. चला, तर हा आहे सॅटिनचा कपडा, याचा मी ब्लाऊज पीस कट करणार आहे आणि ब्लाऊज शिवणार आहे. तर हे बघा, आपण हा 1 मीटर अस्तरचा कपडा घेतला आहे आणि बऱ्यापैकी काय करायचं, प्रेस करून कपडा वापरत चालायचा. पण आता मी तुम्हाला दाखवते.
यामध्ये. आता आपल्याला फास्टमध्ये कटिंग करायची याची, आणि पॅटर्न जर असतील आपल्याकडे तर आपण फास्टमध्ये कटिंग करून ते लगेच चिटकवून ठेवू शकतोय. त्यामुळे काय होतं मग आपलं ब्लाऊज पटकन शिवून होतं. डायरेक्ट यावर काय करायचं आपल्याला जितकी आहे या पद्धतीने बघा. आता या ठिकाणी आपण बरोबर असं, आणि थोडासा बाहेरचा आवाज जरी आला तरी लक्ष देऊ नका, कारण माझी कंबाईंड फॅमिली आहे, सगळ्यांनाच मी सांगू शकत नाही, तुम्ही शांत बसा. आता हे बघा पाठीचा पॅटर्न झाला. आता आपल्याला साईड पॅटर्न टाकायचा, कटोरी टाकायची. तर आपण हे आता कटोरी टाकू, ते हा साईड पॅटर्न टाकू या ठिकाणी. या ठिकाणी बघा आता आपण साईड पॅटर्न टाकू. आणि ब्लाऊजची शिलाई तुम्ही कस्टमरप्रमाणे ठरवत चला. लायक्रा पेस्टिंग म्हणून एक कपडा मिळतो, त्याने ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. पण ती कधी वापरायची, जर तुम्हाला कस्टमर जास्त पैसे देणार असेल, त्यांना फक्त फिनिशिंगशी मतलब असेल, फिटिंगशी, त्यावेळेस लायक्रा पेस्टिंग वापरायची तुम्ही. आता हाच पॅटर्न आपण या ठिकाणी ॲडजस्ट करू कटोरीचा आहे. याच पद्धतीने सेम मार्किंग करायची आपल्याला, कारण माप हेच आहे. आणि मग मी तुम्हाला सांगते आपल्याला यामध्ये चेंजेस आपण कुठल्या पद्धतीने करू शकतोय. या पद्धतीने. आणि खूप सुंदर ब्लाऊज बसतं, मी तुम्हाला नंतर दाखवेलच. आता या ठिकाणी बघा पाठीचा भाग झाला आपला, कटोरी झाली आणि साईड पीस झाला. आता याला आपण फोल्ड मारणार, कारण तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवायसाठी. आता यामध्ये आपल्याला बाहीची उंची किती ठेवायची तितका कपडा आपण कट करून घेणार. तर यामध्ये जितकी बसेल तितकी आपण बाहीची उंची घेऊ यामध्ये. तर मी 11 इंचाची बाहीची उंची घेते आणि मग ही बाहीची उंची 11 इंचाची घेतली आपण की हा सरळ स्केलने असा पट्टा, आणि यामध्ये आपल्याला जो कपडा कमी पडेल तो मग आपण या ठिकाणी हा कपडा शिल्लक राहील बघा या ठिकाणी, हा साईडचा पॅच, या ठिकाणचा हा साईडचा पॅच शिल्लक राहील, तो आपण बाहीला या ठिकाणी असं जोडून घ्यायचा आणि मग बाही टाकायची आपण त्या ठिकाणी. आता या ठिकाणी आपलं काय राहिलं, आपल्याला क्रॉसपट्टी काढायची. या ठिकाणी आपण बरोबर क्रॉसपट्टी ठेवून घेऊ. या ठिकाणी बघा आता पूर्ण मार्किंग झालं आपलं. काही म्हणजे वेळ लागला का आपल्याकडे पॅटर्न असल्यावर.
या पद्धतीने आपल्याकडे जर पॅटर्न असतील तर आपण खूप छान पद्धतीने खूप फास्टमध्ये काम उरकू शकतो आहे. तुम्हाला शिकायचं असेल तर माझे ऑनलाईन क्लासेस चालू आहेत, त्यामध्ये पण तुम्ही एंट्री करून शिकू शकताय. नाही तर तुम्हाला पॅटर्न हवे असतील तर ते पण मी देते. आणि ज्यांनी माझ्याकडे क्लास केलेत त्यांच्यासाठी मी पॅटर्न फ्रीमध्ये देते, म्हणजे त्यांना बिझनेस करायसाठी सोपं, किंवा सुरुवातीला कटिंग येत नसेल तर डायरेक्ट पॅटर्नवरून पण ते काम चालू करू शकताय. तर कशी वाटली माझी आयडिया नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.